जय महाराष्ट्र. बिग बॉसच्या घरामध्ये जान्हवीचं आणि घनश्यामचं आपण पण पाहिलं असेल, 2 दिवसापासून खूप वाजतंय त्यांचं, भांडणं पण होत आहेत. आणि रात्री नॉमिनेशन टास्क झाल्यानंतर पण घनश्यामचं आणि जान्हवीचं एवढं वाजलंय ना की जान्हवी डायरेक्ट बोलते, चल चल ए, तुला अक्कलच नाहीये घरामध्ये राहण्याचं वगैरे. जान्हवीचा पण माज उतरलेला नाहीये, पण घनश्याम तिच्यावरचा खराब आहे. कधी घनश्यामला घराच्या बाहेर फेकतात माहित नाही. आणि घनश्यामच जास्त करून घराच्या बाहेर पडणार आहे ह्या आठवड्यात असं मला तरी वाटतंय. नॉमिनेशन टास्कमध्ये सगळ्यांनी जास्त करून घनश्यामचं नाव घेतलंय आणि तो नुसतं पोपट आहे, ते कोण काय बोलल तर त्यांच्याच मागं पळतोय, त्याला अक्कलच नाही कसली सुद्धा. आणि खरंच जान्हवी त्याची अक्कल काढते, पण अशी काढते ना जान्हवी, जान्हवीला सुद्धा ऐकत नाहीये तो. तो पण तिला बोलतोय की चल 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 निघ, तुला अक्कल आहे का असं बोलतोय. आणि जान्हवीला पहिली गोष्ट, हा छोटा एवढासा पुढारी एवढा बोलतोय म्हणून तिची जास्त सटकते, ती डायरेक्ट अशी वगैरे डोकं करते, चल ए, तुला अक्कल नाहीये रे, तू माझ्यासमोर तोंड नको दाखवू. आणि घनश्यामला समजत नाहीये, टीम बी कडे जातोय, अभिजित दादाकडे जाऊन बोलतोय थोडंसं, निक्कीकडे थोडंसं जाऊन बोलतोय, नंतर वैभवकडे जाऊन बोलतोय. आता वैभवचं आणि जान्हवीचं तर त्यासोबत खटकले, त्यामुळे तो तिकडे नाही जाऊन बसणार. त्यानंतर डीपी दादाकडे पण तो जास्त जाण्याचा प्रयत्न करतोय. पीडी दादाने, पॅडी दादाने पण त्याला ना लात मारले रात्री, <laughs> कारण तो बोलला की आठवडाभर आम्ही राहिलो आणि आपण आता मला नॉमिनेशन मध्ये टाकताय. पण त्याने जे कर्तृत्व, त्याने जे कामगिरी केली आहे ना ती खरंच चांगली नाहीये. आणि खरंच तो चांगल्या चुगला लावायचं काम करतोय किंवा दुसऱ्यांच्या म्हणण्यानुसार ऐकतोय. पॅडी दादाचं खरंच कारण ते खूप साहजिक होतं तसं बोलणं आणि ते आवडलं पण सगळ्यांना की त्यांनी बरोबर हे केलं. आणि सूरज ह्यावेळी नॉमिनेशन टास्कमध्ये आलाय आणि सगळ्यांनी अंकिताला खरंच मला खूप राग येतो अंकितावरती की अंकिताने हे करायला नाही पाहिजे होतं. अंकिताने डायरेक्ट सूरजला नॉमिनेशन मध्ये टाकले की त्याला टास्क कळत नाही. अरे टास्क हा सगळ्यांनाच कळत नाही, आर्याला पण कळत नाही. मला अंकिताला हेच विचारायचं, तुला हा टास्क कळतो का? पहिली गोष्ट तुला पण थोडासा समजून घ्यावाच लागत असेल ना की बाबा मला हे करायचंय ते करायचंय. हा त्याला थोडासा लेट कळत असेल, हा त्याला थोडासा उशिरा सांगितल्यानंतर थोडं उशिरा समजत असेल, पण तो टास्कमध्ये उतरल्यानंतर प्रामाणिकपणे आणि जिद्दीने खेळतोच ना, तसं तुला पण नाही जमलं. आणि प्रत्येक वेळी कंटेस्टंट हे नाही सांगू शकत की तुम्ही त्याला टास्क नाही कळत, टास्क नाही कळत. टास्क कळत नसता तर त्याने हे पाठीमागचे टास्क एवढे जबरदस्त खेळलेच नसते. काय बोलताय राव, काही कारण सांगताय तुम्ही. आणि हे ह्यांची कारणे ना अजिबात नाही पटलेली. आणि पहिली गोष्ट अंकिताचं मला हे अजिबात नाही आवडलेलं, जे की अंकिता बी टीम मध्ये आहे, त्याला समजावून सांगते, तुला नाही करायचं, त्याला घराच्या बाहेर काढायचं आहे ना, तर मग तू त्याला समजावून पण नको सांगू टास्क. जनतेपुढे दाखवण्याचा प्रयत्न करतोय, आम्ही त्याला समजावून सांगतोय, आम्ही त्याला समजून घेते, आणि परत अजून त्याला नॉमिनेशन मध्ये असली कारणं देते, हे शोभत नाहीत अंकिताला. खरंच कोणाकोणाला असं वाटतं नक्की कमेंट करून सांगा. आणि सूरज तर विनर आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे, सगळे भर घोष, सगळे अख्खा महाराष्ट्र त्याच्या पाठीशी उभे. प्रत्येकाच्या तोंडामध्ये हेच आहे की आपल्याला सूरजला, मराठी माणसाला, साध्या भोळ्या माणसाला आपल्याला जिंकवायचे. आणि पहिली गोष्ट, निकी पण आता फडफड करते. निकीला पण माहिती आहे आपण नॉमिनेशनमध्ये आलोय, त्यामुळे ती वैभवचा आता पंगा घेते जास्त करून, कारण वैभवने तिला नॉमिनेशनमध्ये टाकलं होतं आणि नॉमिनेशनमध्ये आहे ती आता. अरबाज पण आहे, पण ह्यावेळी शक्यता मला तरी जास्त वाटते की घनश्याम घराच्या बाहेर जाईल. तुम्हाला काय वाटतं, ह्या वीकमध्ये कोण घराच्या बाहेर जाईल नक्की सांगा. ह्यावेळी सूरज, नंतर DP दादा, नंतर अभिजित दादा, आर्या, नंतर कोण आहे, अरबाज आणि निक्की, एवढे जण नॉमिनेशनमध्ये आलेत. आणि पहिली गोष्ट, निक्कीने जान्हवीचं नाव नाही घेतलं हे खूप विशेष वाटतं, तिनं आर्याचं नाव घेतलं. आता निक्की थोडासा प्रयत्न करते आर्याच्या जवळ येण्याचा, पण आर्या काय नाही हे करत आहे. आर्याला पण समजलंय की आपण काय केलं ना काय होतंय विकेंडच्या वरमध्ये. आणि आता बघूया घनश्याम आता जातोय की नाही बाहेर. आणि घनश्याम तोपर्यंत एवढा पंगा सगळ्यांशी घेण्याचा प्रयत्न करतोय ना, घनश्याम पण थोडासा आता नॉमिनेशन मध्ये आल्यामुळं तो थोडासा कॅमेरासमोर येण्याचा जास्त प्रयत्न करतोय किंवा सगळ्यांना जास्त प्रतिउत्तर देण्याचा प्रयत्न करतोय. पण ते प्रतिउत्तर देताना तो खूप खूप घाण बोलतो, उद्धटपणे बोलतोय असं वाटतं, कारण तो क्लिअर बी बोलत नाहीये, उद्धटपणे उलट बोलतो. त्यामुळे असं वाटतं की हा खरंच चांगला नाहीये, व्यवस्थित बोलत नाहीये. आणि कोणाकोणाला वाटतं की जान्हवीचा माज उतरलाय की नाही मला नक्की सांगा, कारण मला तर वाटतं की जान्हवीचा माज उतरला, पण थोड्यापैकी उतरला, जे की तिला माहित होतं मोठ्या माणसाला असं बोलायचं नाही, त्यामुळे तिनं तिथं सुधारले. पण जिथं प्रतिउत्तर द्यायचं तिथे तिथं देते. आणि चला आता तुम्हाला काय वाटतं, घनश्याम ह्या आठवड्यामध्ये जाईल का नाही? मला तर वाटतंय जाईल. तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत नक्की कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका. जर घनश्याम जात असेल तर होय असं उत्तर नक्की द्या. चला तर इथंच थांबते, पुन्हा एकदा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.